नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव सध्या चार हजार चारशे वर सध्या स्थिर आहेत. अशातच काही बाजार समितीने पाच हजार दोनशे रुपये सर्वोच्च दर दिलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले अकराशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पाचोरा जळगाव येथे अवकालेले एकशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले आठ हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम येथे अवकालेले बावीसशे चौदा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले चारशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले एक हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले सतरा हजार पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले चार हजार चारशे चौसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे.